नमस्कार.
हां बोला.
तुम्ही कुठून बोलत आहे?
मी बदलापूर, मुंबई.
मुंबई बदलापूर. आणि गाव कुठे तुमचं?
आमचं गुहागर.
गुहागर म्हणजे रत्नागिरी.
हां, म्हणजे आम्ही चिपळूणपासून पिंपर गावात गावात घर आहे आमचं पिंपरला.
रत्नागिरी गुहागर. हां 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 हां. ब बरं. आणि तुम्हाला मराठा नवरा पाहिजे ना?
हो, शहाण्णव कुळी मराठा.
शहाण्णव कोळी मराठा पाहिजे, ओके. बरं. आणि वधू काय शिकली आहे?
बारावी इंग इंग्लिश मिडियम पास आहे.
बारावी इंग्लिश मीडियम, हा ओके. आणि एकोणीसशे कितीमधली आहे जन्मतारीख?
सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवमधली आहे. बरं. हाईट वगैरे किती आहे तिची?
पाच फूट चार पाच इंच आहे.
पाच फूट पाच इंच. बरं बरं, ठीक आहे. आणि घरी कोण कोण असतात?
घरी आई वडील आणि एक भाऊ आहे.
आई वडील आणि भाऊ. हां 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 हां, ठीक आहे. आता ती मुलगी कुठे आहे, म्हणजे मुंबईमध्ये राहते की गावी?
हो, मुंबईमध्ये आमच्याकडेच, आईकडे.
मुंबईमध्ये. हां हां. आणि तिला नवरा जो पाहिजे तो कसा पाहिजे?
बदला तो म्हणजे बघा आता काय नोकरीचं काय हे नाही आहे, तर ती बोलते बिझनेसवाला आला असेल तर चालेल.
बरं, चांगली गोष्ट आहे. बरं.
हां हां.
आणि एरिया कुठला चालेल तिला?
एरिया म्हणजे मुंबईमधलंच पाहिजे.
हां. बरं.
म्हणजे ठाण्याच्या पुढे तिकडे, असं दादर किंवा घाटकोपर असं, बांद्रा बिंद्रा.
हां. बरं बरं. पण पण मगाशी तुम्ही जे सांगितलं ते गोव्याचं स्थळ होतं.
हा, ते आम्ही ब म्हणजे एक्याण्णवचा होता ना, म्हणून म्हटलं बघूया.
हां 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 हां. बरं.
आता तिच्यावर काय, आईवडिलांनी पण बघायला पाहिजे ना, ती काही सांगेल.
हो, खरं आहे खरं आहे. होय. हो, बरोबर बरोबर बरोबर.
असे जर पोरी आता नाटकं करतात, मग नंतर मग वय वाढून जातं.
खरं आहे खरं आहे खरं आहे. हो, बरोबर. ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो लक्ष द्या इथे. हे खरंखुरं स्थळ आहे आणि यांनी डॉक्युमेंट सगळे पाठवलेत आम्हाला, म्हणजे ती मुलीचं आधार कार्ड पण पाठवलं आहे, मुलीचा फोटो पाठवला आहे, त्याशिवाय आईवडिलांचे फोटो आणि भाऊचा फोटो पण पाठवला आहे त्यांनी. परंतु मी कोणाचे फोटो आणि नंबर मी शेअर करणार नाही आहे कोणाला. तर जर कोण इच्छुक असेल तर त्यांनी कृपया जाहिरात द्यायची आहे आणि त्यांना ती जाहिरात पटली तर ते लोकं तुम्हाला कॉल करतील. कारण कसं आहे, कुठेही चुकीचं काम व्हायला नको यासाठी मी जबाबदारी घेतो आहे. जर कोण या मुलीसाठी परफेक्टली असेल, एकोणीसशे सत्त्याण्णवमधली आहे म्हटल्यानंतर दोन वर्षाचं अंतर किंवा तीन वर्षाचं अंतर त्यांना चालू शकेल. आणि एखाद्याचा बिझनेस व्यवस्थित असेल, वेल सेटल असेल पार्टी, तर त्यांनी कृपया मग संपर्क साधायचा आहे. लवकरात लवकर संपर्क साधा.
कारण कसं खात्रीशीर स्थळ आहे हे. मुलगी दिसायलाही छान आहे, सगळं व्यवस्थित आहे त्यांचं. आणि मुला मुलीची आई बोलते आता आणि सगळं व्यवस्थित आहे. मी साधारण घराचा पण अंदाज आला आहे त्यांना, म्हणजे ते कोणत्या पोझिशनमध्ये राहतात वगैरे हे पण मला कळलं थोडक्यात फोटोमधून. तर ते मला वाटलं हे योग्यतेचं स्थळ आहे. कारण बरेच स्थळं येतात, ती फसवी असतात, आपण कोणाची खात्री देऊ शकत नाही. तर इथे मला हे खात्रीशीर वाटलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर कृपया जे खरंच इच्छुक आहेत आणि जे गरजू आहेत, खरोखर गरजू आहेत, त्यांनीच संपर्क साधायचा मला. उगाच वायफळ लोकांनी कृपया कॉल करू नका, कारण बरेच लोक वायफळ पण कॉल करणारे असतात, तर ते नको आहे मला. कारण मी स्वतः बोलतो आहे म्हटल्यानंतर, एवढी मेहनत घेतो आहे म्हटल्यानंतर कसं मला ते व्यवस्थित व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो आहे. तर जास्तीत जास्त लवकरात लवकर मला रिझल्ट पाहिजे आणि त्यासाठी मित्रांनो तुमच्याजवळ कोण नसेल तर इतर ठिकाणी शेअर करा, जेणेकरून मी लवकर लव या मुलीचं लग्न जुळवू शकतो. हिला फक्त म शहाण्णव कोळी मराठाच पाहिजे मुलगा, आणि तो पण व्यावसायिक पाहिजे असं त्यांचं मत आहे.
हो हो.
सर्व डॉक्युमेंट मला पोचलेले आहेत, काही इश्यू नाही, खात्रीशीर आहे हे स्थळ, कुठेही गडबड नाही आहे. चला ठीक आहे, धन्यवाद.